पंचेचाळीस गोण्या बघायचं काम नाही, टेम्पो भरून या.
हा, पंचवीस आहे, पंचवीस सौ पंचेचाळीस कर दे.
पंचवीस पंचवीसशे पंचवीसशे पंचेचाळीस
बरं शेहेचाळीस.
शेहेचाळीस पन्नास
पन्नास
एकावन्न.
एकावन्न पंच्याहत्तर
पंच्याहत्तर
माग आकडा.
पंचवीसशे बावन्न
हा बरं, एकावन्न तर बावन्न. पंच्याहत्तर झाले.
पंचायत झाले.
शहात्तर शहात्तर शहात्तर
बरं बावन्न पंच्याहत्तर शहात्तर पंच्याऐंशी
पंच्याऐंशी
शहाऐंशी.
शहाऐंशी पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
एक मिनिट, माल पाहतो.
दोन मिनिटं घे ना राव.
हे रे
नाही नाही, हे काय
ही सगळी नाही, सगळे इकडून पुढून या शेटी
सगळ्या कोण्या उघड्या आहेत.
हे आहे का? हे आहे.
ही गेले तर पुढं कोण आहे?
तिकडे उभे आहे, तिकडे उभे आहे सगळ्या.
हे द्या बरं. हे सांगतो, हे डंक पाहायचं फक्त आता.
मग सगळं कोण्या उघडे आहे.
बँक एखादा येणारच आहे आता, काही नाही.
एक अर्धा आहे भास हे डंक किडा नाही.
एक अर्धा आहे.
काय झालं?
पंचवीसशे पंच्याण्णव.
पंचवीसशे पंच्याण्णव पाच कमी सव्वीसशे
बरे, शहाण्णव शहाण्णव.
ए सिद्धू
शहाण्णव सव्वीसशे एक तुझ्या का
एक.
तीस एक बारा कर ग्यारा रुपये.
अकरा बारा
बारा.
सिद्धूचे पंधरा रुपये,
पंधरा सोळा
सोळा.
सिद्धूचे पंचवीस रुपये,
पंचवीस
सव्वीस. नाही, ओरिजिनल सिद्धू ठेवून द्या दोन.
सद्दूचे पंचवीस आहे.
ओरिजिनल सिद्धू झाल्या.
ओरिजिनल सिद्धू.
वीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस एकेचाळीस पंचेचाळीस एकोणपन्नास पन्नास सव्वीसशे पन्नास.
तीस. छत्तीस. एक्केचाळीस. बरं, एकदा एकोणपन्नास. सव्वीसशे पन्नास. दम लागायला लागला आता.
थोडंफार आहे. साडे सव्वीसशे रुपये. पंत काय अर्ध अर्ध आहे माझं मामा पाक्कन. साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये तीन करा घरी ये.
आता हे नाही बरं.
नाही ते नवी बाजरी दोन गोण्या. कोणतं द्या बरं बीट. बरं वल्ल पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे एकोणीसशे एक दोन हजार
हा कर पंधराशे रुपये, अठराशे एक.
एक.
एक अकरा बारा एकावन्न बावन्न पंच्याहत्तर शहात्तर पुरे एकवीसशे एक अकरा बारा एकावन्न बावन्न पंच्याहत्तर शहात्तर बावीसशे
बारा. बावन्न. शहात्तर. एकवीसशे ना? बरं, एकदा एक. बारा. बावन्न. शहात्तर. बावीसशे झाले. अडीचशे.
बोल बोल, थांबू नको नको.
बावीसशे रुपये बावीसशे रुपये एक रुपया
करा एकदा एक एक एक.
चला एकावन्न.
एकावन्न बावन्न पंच्याहत्तर
पंच्याहत्तर.
शहात्तर.
शहात्तर तेवीसशे रुपये.
पुढे चोवीसशे.
कोणतं पाहा.
कोणतं तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये तीन करा घरी आहे.
आणि लगेच सोडून टाकी सोया.
जुनं आहे ना,
हा जुनं आहे, जुनं.
जुनं सोयाबीन.
पकड चौको चौको
ते दीड गुणी आहे.
चार हजार रुपये एक अकरा बारा एकावन्न बावन्न पंच्याहत्तर शहात्तर पुरे एक्केचाळीसशे
एक रुपया. बारा. बावन्न. शहात्तर. एक्केचाळीसशे.
चला एक.
एक अकरा बारा एकावन्न
बारा.
चला बेचाळीसशे.
बावन्न पंच्याहत्तर बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे चार हजार दोनशे रुपये चार हजार दोनशे रुपये तीन करा घरी.
झाला का?
साव ढोगे पाटील
एक दोन तीन अकरा बारा पंधरा सोळा एकवीस बावीस पच्चीस सव्वीस तीस एकतीस एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन साठ एकसष्ट पासष्ट
बारा सोळा बावीस सव्वीस बावन्न छप्पन एकसष्ट.
सहासष्ट.
गोण्या झाली भाऊ.
काय आलं? चोवीसशे सहासष्ट.
चोवीसशे सहासष्ट पंचवीस एक ते बत्तीसशे एकावन्न रुपये पंचवीसशे एकावन्न रुपये तीन करा बालमुकुंद शंकरलाल.
करा पंचवीसशे.
आता विजय भाई किती गोण्या
या त्रेचाळीस बने राजाभाऊ.
सगळ्या प्लॅस्टिक बारदान धरून सगळं काय साऱ्या गोण्या बी- ब- दिवाळी जा- मग काढली का?
हा दोन्ही दोन्ही हा मारता
किती कोणी आहे?
मग आता करतो काय ते ठेवून तरी काय करणार त्यापेक्षा.
चव्वेचाळीस चुमडं. चव्वेचाळीस टाक करा.
चव्वेचाळीस करू.
अर्जन या गोण्या पलटून द्यावं लागेल तुला.
हां. सगळं डबल आहे ना.
चला सिद्धू बावीस तेवीस चोवीसशे पंचवीसशे रुपये पच्चीसशे पंचवीसशे एकावन्न रुपये बावन्न रुपये पंच्याहत्तर शहात्तर रुपये ऐंशी एक्क्याऐंशी रुपये पंच्याऐंशी ऐंशी रुपये नव्वद एक्क्याण्णव रुपये पंच्याण्णव सव्वीसशे रुपये सव्वीसशे
करा ना एक्का एक्कावन्न पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव बघ रे सिद्धार्थ सव्वीसशे झाला.
पंत सव्वीसशे रुपये या हे त्रेचाळीस
किती गोणे आहेत?
पंचेचाळीस गोण्या आहेत.
ठीक आहे, ठीक आहे.
शेवटच शेवटच.
अरे बापरे सव्वीसशे रुपये
एक तीन
एक दोन तीन अकरा सव्वीसशे अकरा
नाही
सव्वीसशे अकरा छब्बीस सौ ग्यारह भाऊ बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस पुरे पन्नास रुपये सव्वीसशे पन्नास रुपये बावन्न त्रेपन्न छप्पन सत्तावन्न साठ एकसष्ट पासष्ट सहासष्ट सव्वीसशे सहासष्ट रुपये सव्वीसशे सहासष्ट रुपये तीन करा घरी.
बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस चोवीस सव्वीस अठ्ठावीस बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पुरे पन्नास छप्पन साठ पासष्ट करा तीन विजय भाऊ.
अठराशे.
अठराशे एकोणीसशे एक अकरा बारा एकावन्न बावन्न पंच्याहत्तर दोन हजार रुपये एक रुपया अकरा एकावन्न बावन्न पंच्याहत्तर शहात्तर पुरे एकवीसशे एक अकरा बारा एकावन्न बावन्न पंच्याहत्तर शहात्तर पुरे बावीसशे काबू
एक बारा बावन्न दोन हजार करा. एक एक अकरा बारा शहात्तर. काय आलं? एक बारा बावन्न पंच्याहत्तर शहात्तर बावीसशे बावीसशे एक बारा
एक अकरा बारा एकावन्न बावीसशे एक्कावन्न रुपये बावीसशे एक्कावन्न रुपये सुनील काका बी एस झालं का?
सुनील. मालाची डिटेल गेली.
सुनील शेठ बोलले नाही ते सगळे गेलेले.
जवारी दोन गोण्या
हा, प्रश्नच नाही.
एक हजार एक दोन नाही दोन गोण्या जवारी.
अहो एक को- एकच आहे का?
तर अकराशे.
अकराशे एक
एक.
बाराशे.
बाराशे एक
एक.
तेराशे.
तेराशे एक चौदाशे एक
चौदाशे.
एक.
पंधराशे.
पंधराशे एक एक अकरा बारा एकावन्न बावन्न पंच्याहत्तर शहात्तर रुपये पंधराशे शहात्तर रुपये
बरं एकदा एक. बारा. बावन्न. शहात्तर.
सत्याहत्तर.
सत्याहत्तर ऐंशी
ऐंशी.
करा सोळाशे.
सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये सुनील काका सोळाशे रुपये एकावन्न बावन्न पंच्याहत्तर ऐंशी नव्याण्णव सतराशे एक अकरा बारा एकवीस बावीस एकतीस पस्तीस एक्केचाळीस बेचाळीस एकावन्न बावन्न पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी.
बावन्न. ऐंशी. सतराशे. अकरा. एकवीस. एकतीस. एक्केचाळीस. एकावन्न.
किती झाले?
सतरा एक्क्याण्णव.
सतरा एक्क्याण्णव. तुझे करू का अठराशे?
हां, अठराशे.